नंदुरबार नगरपरिषदेच्या अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना शिंदे गटाने ऐतिहासिक विजय मिळवला आहे. भाजपचे दिग्गज नेते आमदार विजयकुमार गावित आणि प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या विरोधात शिवसेना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिलेली ही लढत प्रतिष्ठेची ठरली होती. या निकालानं नंदुरबारच्या राजकारणात शिंदे गटाचे वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार रत्ना रघुवंशी यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव करत 11,110 मतांच्या मोठ्या फरकानं विजय मिळवला आहे. एकूण 41 जागांसाठी शिवसेना शिंदे गटानं निर्विवाद बहुमत मिळवले असून शिवसेना शिंदे गट 19 जागा, भाजपला केवळ 8 जागा, तर एमआयएम पक्षाला 4 जागेवर समाधान मानावं लागलं आहे. या विजयासाठी शिवसेनेनं मोठी ताकद लावली होती. खासदार श्रीकांत शिंदे आणि मंत्री दादा भुसे यांनी रत्ना रघुवंशी यांच्या प्रचारासाठी थेट मैदानात उतरून सभा घेतल्या होत्या. दुसरीकडे भाजपच्या गडाला खिंडार पाडण्यात रघुवंशी यांना यश आल्याने हा निकाल भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. या विजयानंतर संपूर्ण नंदुरबार शहरात शिवसैनिकांनी गुलालाची उधळण करत आणि फटाके फोडून जल्लोष साजरा केला. या निकालामुळे स्थानिक राजकारणात चंद्रकांत रघुवंशी यांचे वजन वाढले असून भाजपला आता आत्मचिंतन करण्याची गरज निर्माण झालेली आहे. Bureau report, Rupesh Rajput, Bedhadak Mi Marathi news, Nandurbar.
विश्वास दाखवलाय भैयांवरती, तो असा अखंड चालू राहील. मी यापूर्वी सांगितलंय की नंदुरबारकरची जनता नेहमीप्रमाणेच निकाल लावेल आणि तो निकाल अपेक्षित होता तोच लागलाय. आणि भैया साहेबांची मेहनत, रवी बापूंची मेहनत, विकी भाऊ, शिरीष दादा, अभिजित दादा, सगळ्यांची मेहनत याच्यात जो आम्हाला निकाल अपेक्षित होता तो लागलाय. थोडंफार झालं एक दोन सीटांचं नुकसान, पण ठीक आहे.
काय सांगाल, तिसऱ्यांदा आपण नगराध्यक्ष झाला आहात, कशी विकासाची वाटचाल आहे याच्यापुढे?
विकासाची वाटचाल तर ही थांबणार नाही. आजपर्यंत जो विकास झाला भैया साहेबांच्या नेतृत्वाखाली, तो विकास हा अखंडितपणे चालू राहील. आणि ज्या जनताही आम्हाला निरनिराळ्या कल्पना देत असतात, त्या कल्पना आम्ही त्यांच्या पूर्णत्वास आणू आणि नंदनगरीला परत एकदा यशस्वीतेच्या विकासाच्या वाटचालीने घेऊन जाऊ.
ठीक, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही, टीनाताईने बी हॅट्रिक केल्याबद्दल अभिनंदन त्यांचे.